सोय दादा व्यवस्थित आहे. एक हजार युवक घेऊन आम्ही सांगली जिल्ह्यातनं रक्तदान करण्यासाठी जम्मू काश्मीरला चाललोय. हा सांगली जिल्ह्यातला पहिला उपक्रम आहे, सगळ्यात मोठा, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या वतीनं पोरांची.
दादांनी जेवणातली स्वतः ते स्वतःच खातात. ते काही नाही की बाबा की माझं काहीतरी वेगळं पार्सल आहे की एक हजार जवानांना जे अन्न मिळतं, जो नाश्ता मिळतो, जे पाणी मिळतं, ते स्वतः ते तेच खातात आणि इतरांना. आणि आता जे ड्रायफ्रूटचं पॅकेट देणार आहे त्यांनी स्वतः चेक केलेलं आहे, ड्रायफ्रूट बरोबर आहेत का, स्वतः खाऊन बघितलेले आहेत. ते आधी टेस्ट करतात, मग आपल्या एक हजार जवानांना पोच करतात. हा.
तर स्वातंत्र्यानंतर ही पहिलीच अशी वेळ आहे की आर्मीच्या जवानासाठी सांगलीहून तीन हजार किलोमीटरवरून आम्ही रक्तदान करायला जातोय. या.
ಹಾಯ್, ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ. ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ Gadinadu News First, ನಾನು ರಮೇಶ್. ಸೊ ಇವತ್ತಿನ ಒಂದು ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮಗೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ. ಕಳೆದ ಐದನೇ ತಾರೀಕಿನಿಂದ ಇವತ್ತಿಗೆ ಮೂರನೇ ದಿವಸ ಜಮ್ಮು ಕಾಶ್ಮೀರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಜವಾನರಿಗೆ ರಕ್ತವನ್ನ ದಾನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸುಮಾರು ಒಂದು ಸಾವಿರಕ್ಕೂ ಅಧಿಕ ವೀರರು, ರಕ್ತ ವೀರರು ಇಲ್ಲಿಗೆ ಪ್ರಯಾಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ಆ, ಚಂದ್ರಹಾರ್ ದಾದಾ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಕೈಗೊಂಡಂತಹ ಒಂದು ಅವಿಸ್ಮರಣೀಯ ಒಂದು ಆ, ನಿರ್ಣಯ ಅಂತಾನೆ ಹೇಳ್ಬೋದು. ಹಾಗಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಆ, ಸುಮಾರು ಆ, ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಬೋಗಿಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾವಿರಕ್ಕಿಂತ ಅಧಿಕ ಜನ ಇಲ್ಲಿ ಇದರಲ್ಲಿ ಒಂದು ಪ್ರಯಾಣಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದರಲ್ಲಿ ಊಟದಿಂದ ಹಿಡಿದು ನೀರಿನಿಂದ ಹಿಡಿದು ಆ, ಪ್ರತಿಯೊಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಮಾಡಿದ್ದಾರೋ ಇಲ್ವೋ ಅಂತ ಅವ್ರನ್ನ ಕೇಳೋಣ. ಆ, ಇಲ್ಲಿ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ ಆ, ಸುಮಾರಾಗಿ ಒಂದು ಸಾವಿರ ಜನರನ್ನ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದ್ರು. ಅದರಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಫಾರ್ಮ್ ಒಂಬತ್ತು ಸಾವಿರ ಬಂದಿತ್ತು. ಅದರಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾವಿರ ಜನರನ್ನ ಮಾತ್ರ ಇಲ್ಲಿ ತನಕ ಒಂದು ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು ಅಂತ ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿಕೊಂಡ್ರು. ಸೊ ಅದೇ ಒಂದು ನಿರ್ಣಯದ ಮೇರೆಗೆ ಇವತ್ತು ಸಾಕಷ್ಟು ಯುವಕರು ಈ ಒಂದು ಆ, ನಾವು ರಕ್ತವನ್ನು ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಆ, ಪ್ರಯಾಣವನ್ನ ಆ, ಜ- ಜಮ್ಮು ಕಾಶ್ಮೀರದ ಕಡೆಗೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಬನ್ನಿ, ಇಲ್ಲಿ ಆ, ಒಂದು ಮಾತಾಡ್ಸ್ಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಪ್ರಯತ್ನ ಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಸೊ ನಾನು ಕೂಡ ಆಫರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಬನ್ನಿ, ಆ, ಮರಾಠಿಯಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ಸ್ಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ದಾದಾ ನಮಸ್ತೆ.
नमस्ते.
आपण कुठून आले आहोत?
आम्ही सांगलीवरून आलोय.
गेल्या तीन दिवसापासून आपण आपण सफर करत आहोत, याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
सगळी सोय दादा व्यवस्थित आहे. एक हजार युवक घेऊन आम्ही सांगली जिल्ह्यातनं रक्तदान करायसाठी जम्मू काश्मीरला चाललोय. हा सांगली जिल्ह्यातला पहिला उपक्रम आहे सगळ्यात मोठा, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या वतीनं.
ओके. हां
पोरांची जेवणाची सोय सगळी व्यवस्थित करण्यात आली आहे.
हां
नाश्त्याची सोय असो, चहा पाण्याची असो, कुठली कमतरता नाही, काय नाही, काय पण असू द्या, कुठली उणीव भासून दिलेली नाही कुणालाच.
हां हां ओके. गेल्या तीन दिवसापासून तुम्हाला क- म्हणजे ह्या तीन दिवसामध्ये कधी बोर वगैरे वाटलंय का?
नाही, अजिबात आम्हाला कधी बोर वाटलं नाही, काय नाही.
हां, तुम्हाला का म्हणजे तिथं जाऊन रक्त देऊ असं तुम्हाला वाटलं?
नाही, आपल्या रक्तदान करायची पोरांची इच्छा आहेच सगळ्या, आणि दादांनी डोक्यात घेतलंय की रक्तदान करायचंच.
हां हां
आपल्या देशासाठी जी वीर रडते.
एक हजार आपल्या देशातल्या जवानांसाठी रक्तदान करायचं.
ओके. तुमचं नाव काय?
माझं नाव साहिल भगवान पवार.
ह्या उप उपक्रमाबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
उपक्रम राबवलाय म्हणजे आपल्या दादांनी खास वीरांसाठी रक्तदान करायला हा उपक्रम राबवला आहे आणि सांगली जिल्ह्यात पहिलंच कोणतरी असं एवढ्या लांबचा प्रवास करून एक हजार वीरांची व्यवस्थित सगळी सोय करून दादा एवढ्या लांब घेऊन पोरांना चाललेत आणि उपक्रम अति अतिशय उत्कृष्टरित्या चालला आहे. कोणाला बोरबीर काय झालं नाही, सगळी मुलं हसत खेळत, सगळ्यांना जेवण टाइम टाइम, नाश्ता टाइम टाइम भेटला आहे.
ती हा पूर्णपणे व्यवस्थित सक्सेसफुल होणार हे शंभर टक्के यात काही विश्वास खात्री आहे सर्व मुलांना. पण हा जो उपक्रम आहे भारत स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदाच असं कोणीतरी वेगळे विचार सरणी आणि हा उपक्रम अतिशय योग्यरित्या पार पडत आहे. कुठलंही गालबोट लागलेलं नाही किंवा कोणाचीही गैरसोय कसल्याही प्रकारची नाही. पैलवानांना व्यवस्थित वेळेत खुराक दिला जातो, सगळं सगळी सोय आहे. अजिबात कोणाचे पहिलं जे मुलं बाहेरून आले आहेत किंवा कोणालाही कसलाही त्रास नाही किंवा कोण आजार आहे किंवा काय असलं काही भानगड नाही आणि डॉक्टर सगळे सोबत आहेत, त्यामुळे काय कसलीच अडचण नाही.
ओके. ओके. अजून एक दोन दिवस पर्यंत तुम्ही तिथं जाऊपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही म्हणजे गैरसुविधा होत नाही असं तुम्हाला वाटतं?
हो, गैरसोय अजिबात नाही, कसलीही गैरसोय नाही अजिबात.
हम्म.
दादा अगदी स्वतः जातीनिशी लक्ष देत आहेत. ट्रेनमधून प्रत्येक डब्यात कोणाचं काय कम, कोणाला काय आहे काय नाही स्वतः बघतायत दादा जातीनिशी आणि आमच्यासोबतच आहेत दादा.
एक खेडेगावातला एक माणूस जम्मू काश्मीरला जाऊन रक्त तुम्ही देताय म्हटलं तर तुम्हाला किती अभिमान आहे?
आम्हाला हा अभिमान म्हणजे हा सांगली जिल्ह्यातून पहिल्यांदाच उपक्रम आहे आणि हा जिल्ह्याचं नाव स संपूर्ण भारताच्या ह्याच्यात इतिहासात पहिल्यांदाच असं कोणतरी केलं आहे. ह्या गोष्टीचा सांग संपूर्ण सांगली जिल्ह्याला अभिमान आहे आणि ही गोष्ट अभिमान अभिमान अभिमानास्पद आहेच, त्यात काही शंकाच नाही.
आणि दादांनी हा जो उपक्रम राबविला त्यावेळी जवळजवळ नऊ हजार काहीतरी फॉर्म आले, हां, नऊ हजार चारशे नोंदणी झाली होती.
नऊ हजार चारशे फॉर्म नोंदणी झालेली.
त्यामध्ये फक्त हजार त्यांनी फर्स्ट टर्ममध्ये नेलेले आहेत.
हो, त्यानंतर परत केरळला वगैरे अजून दोन तीन ठिकाणी रक्तदान होणार आहे.
हम्म.
पण हे दर आता हे वर्षातून एक दोन तीन वेळा ही मोहीम राबवली जाणार जवानांसाठी.
हम्म.
महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, जवान लढतात त्यांच्यामुळं आपण देशात सुखरूप आहे, पण आपण त्यांच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी हे एक किरकोळ थोडासा उपक्रम हा फार मोठा आहे, पण आपण प्रत्येकानं आपापलं काहीतरी कर्तव्य देशासाठी देणं लागतो.
ओके. हम्म.
यासाठी हे दादांनी फार मोठे पाऊल उचललेलं आहे.
संताजी पाटील मी सांगली पोलीस सेवेत आहे. दोन हजार सात साली आम्ही आणि आदरणीय चंद्रहार पाटील हे राजाराम बापू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होतो. त्यापासून आम्ही आदरणीय चंद्रहार पाटील दादांच्या समवेत आहे, त्यांच्या संपर्कात आहे. त्यांचा चाललेला हा वारसा आम्ही त्यांच्याबरोबर नेहमी असतो आणि त्यांनी हे भारतातील खरोखर प्रथम झालेलं आहे रक्तदान महारक्तदान यात्रा खरोखर लावण्यपूर्ण आहे. रेल्वेमध्ये सोय अत्यंत चांगली आहे. कुठल्याही पैलवानाला कसलीही अडचण नाही. पाणी, जेवण, नाश्ता अत्यंत योग्य योग्य पद्धतीत आहे. आणि थोड्याच वेळात दादा स्वतः सर्व पैलवान आणि सर्व रक्तवीरांना ड्रायफ्रूटचे पॅकेट देणार आहेत आणि अशी सोय भूतो न भविष्य कुठेच होणार नाही. हे करू जाणं फक्त पैलवानच, तेच आमचे आदरणीय चंद्रहार पाटील दादा यांचा मी खरोखर आभार आभार व्यक्त करतो. दादा, तुम्ही केलेलं नियोजन संयोजन अगदी लावण्यपूर्ण आहे आणि त्यांना सपोर्ट करणारे आदरणीय उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मी आभार मानतो. आणि रक्तदान यात्रेला आता थोड्याच वेळात आम्ही आज संध्याकाळी पोचणार आहोत आणि उद्या आमचं रक्तदान होणार आहे. तरी सर्व रक्तवीर त्यासाठी तयार आहेत हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि पुढला प्रवास मी सुखसमृद्धीचा जाऊन जाणार आहे आणि आदरणीय चंद्रहार पाटील दादांना भविष्यात आम्ही असेच कायम सपोर्ट करू आणि त्यांच्याबरोबर राहू, हेच माझे दादांना संदेश आहे.
ओके सर, तुम्ही आता रक्तदान करण्यासाठी जम्मू जम्मू काश्मीरला चाललेले आहात, किती अभिमान आहे सर तिथं मी एक रक्तदान करतो म्हणून?
हो, ही अभिमानाचीच गोष्ट आहे, कारण की मी महाराष्ट्र पोलीसमध्ये सर्व्हिसला आहे. हे माझे पहलवान मित्र आहेत, माझे गावकरी आहेत, अजय निकम आहेत, अनिल गुरव आहेत, शुभम पाटील, बबलू पाटील, गौरव पाटील आणि संकेत निकम, हे सर्व मी एक आठ जणांची गावातली टीम घेऊन चाललेलो आहे. अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही सुवर्ण अक्षरात मी म्हणतो की खरोखर आम्ही जवानांसाठी, माझ्या इंडियन जवानांसाठी आम्ही काहीतरी करण्याचा मोलाचा वाटा आदरणीय चंद्रहार पाटील दादाने आम्हाला त्याची संधी दिली, खरोखर त्यांचा आम्ही आभारी आहे. आणि चांगल्या दिशेने वाटचाल करत असलेले आमचे आदरणीय पाटील यांच्या समेत आम्ही नेहमी उभा राहू.
ओके.
शुभम पाटील, मी तालुका बत्तीस शिराळा, जिल्हा सांगलीचा रहिवासी. रेडचा आपण सगळे आम्ही आमच्या आठ जणांची टीम आलेली आहे आणि दादांचं उत्कृष्ट असं नियोजन, एक हजार पैलवान घेऊन जम्मू काश्मीरला जाऊन रक्तदान करायचं, ही कल्पनाच दादांच्या डोक्यात म्हणजे ही कोण आम कोण करू शकत नाही. त्याला खूप मोठा सपोर्ट पाहिजे सगळे, आणि ते दादांनी सगळं घडवून आणलं, त्याबद्दल दादांचा आम्ही आभार आहे. आणि आमचं भाग्य की आम्ही जम्मू काश्मीरला जाऊन जवानांसाठी आम्ही रक्तदान करणार आहे.
हे भाग्य कुणाच्याही नशिबी लाभणार नाही शक्यतो.
होय.
हे आम्ही हजार बाराशे काय असतील आमचे पैलवान मित्र वगैरे, चंद्रा दादांचे सगळे सोबती आहे आम्ही. त्यामुळे आम्ही सगळे जाऊन आम्ही जम्मू काश्मीरला त्यात आमच्या भाग्याचा मोलाचा वाटा म्हणण्यापेक्षा नऊ हजार फॉर्म आलेले सगळे आमचे पैलवान मित्र, त्यातले आम्ही एक हजार लोकांनी दादांना आम्हाला एक संधी दिली, त्याबद्दल मी दादांचा आभार आहे.
ओके, अजून एक विचारतो तुम्हाला, स्वतः आमच्या एक घरामध्ये काहीतरी एक छोटासा कार्यक्रम करायचं म्हटलं तर खूप मॅनेजमेंट करावं लागतात.
हो हो.
मग एवढं प्रत्येक सांगली जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणीतून आलेल्या एक हजार रक्तवीरांना म्हणजे पैलवानांना घेऊन जवळजवळ अडीच हजार किलोमीटर जाणू जाऊपर्यंत त्यांचं खाणं पिणं जेवणं हे करणं खूप अशक्य असते.
जाणार
तरी पण ह्यांनी खूप म्हणजे मॅनेजमेंट चांगलं केलेलं आहे का म्हणता काय काय सांगू शकता तुम्ही?
नाही नाही मॅनेजमेंट एक नंबर केलेला आहे दादांनी. म्हणजे दादा ज्यावेळेस क्रू स्टाफ मेंबर असेल, प्रत्येक एक आणि एक पैलवान रक्तवीरांना सगळ्यांना वेळच्या वेळी जेवण, नाश्ता, ड्रायफ्रूट हे सगळे पाण्यापासून सगळी व्यवस्था आहे. आणि क- कुठल्याही रक्तवीरांना त्रास होणार नाही त्यासाठी डॉक्टर सुविधा उपलब्ध आहेत, मेडिसिन उपलब्ध आहेत. त्यामुळे दादांनी हे उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. आणि आपला स्टाफ मेंबर आहेत ते त्यांना दादांना पण खूप सपोर्ट करतायत आणि सगळे सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे कोण दादाला त्रास होईल असं काही कोण शक्यतो करत नाही, तरी पण आम्ही सगळे दादांसोबत आहोत.
ओके.